नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजार भाव बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आलेल्या आहेत, चला तर सविस्तर जाणून घेऊया. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. व्यापाऱ्याचे नाव आहे घराऊ, खरेदीदाराचे नाव आहे ओम नमः शिवाय. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे संतोष विश्वनाथ येवले, गाव आहे लामकानी. शेतमाल आहे कापूस आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार सातशे साठ रुपये. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील सौदापट्टी आहे. व्यापाऱ्याचे नाव आहे घराऊ, खरेदीदाराचे नाव आहे गजानन पळसोद. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे संतोष शहादेव कसूरकर, गाव आहे उगवा. कापूस आणि क्रा कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार आठशे पंचेचाळीस रुपये. तर या होत्या आपल्याकडे असलेल्या पावत्या आणि मिळालेले भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना या पावत्या शेअर करा. धन्यवाद.